हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त अगदी एक चटपटीत असा नाश्त्याचा प्रकार किंवा जेवणाचा म्हणा. दररोज तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे वेगळं काहीतरी ट्राय करू शकता. संध्याकाळच्या जेवणासाठी म्हणा किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा, कधीही बनवून अगदी 5 मिनिटात खाऊ शकता आणि खूप हेल्दी आणि भरपूर भाज्या वगैरे ॲड करून हे तुम्ही बनवू शकता. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे, पालक घेतली आहे चिरून आणि एक बटाटा किसून घेतलेला आहे बारीक साल काढून, कांदा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक भांडं घेतलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण जे सर्व भाज्या घेतल्या आहेत ते भाज्या आपण ॲड करूया. पालक घेतला आहे, त्यानंतर बटाटा, टोमॅटो, कांदा, थोडंसं आलं किसलेलं, थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. पहा, मसाल्यामध्ये मी थोडीशी हळद, जिरं, लाल तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे, ते सर्व ॲड करूया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया यामध्ये. त्यानंतर एक छोटी वाटी बेसन पीठ आणि त्यापेक्षा थोडी मोठी वाटी गव्हाचं पीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. पहा, आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि असं काही नाही की एवढंच हे घेतलं पाहिजे पीठ, एवढं याचं पीठ घेतलं असं काही नाही. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त पाहिजे तर तुम्ही जास्त घेऊ शकता, कमी पाहिजे तर थोडंसं कमी घेऊ शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आणि पुन्हा हे मिक्स करून घेऊया. पहा, आपण थोडंसं पाणी ॲड करून छान याचं एक बॅटर तयार करून घेतलेलं आहे. पहा, आता तुम्ही याचं छान असं याचं एक मोठं असं थालीपीठ बनवू शकता किंवा छोटे असं तुम्ही छोटे छोटेसे पॅनकेक बनवू शकता. जसे आवडतील तसे तुम्ही हे बनवू शकता. लहान मुलांच्या डब्यासाठी द्यायचे असेल तर छोटे छोटे याचे पॅनकेक केले तर मस्त लागतात, मुलं पण आवडीने खातात. पहा, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता जे आपण बॅटर तयार केलं आहे ते बॅटर याच्यावर ॲड करून घेऊया. असे छोटे छोटे आपण याचे पॅनकेक तयार करून घेऊया. याच पद्धतीने चम्मचनं सर्व सोडून घेऊया. आपण कढईला तेल लावून तेल वगैरे सोडून थोडंसं छान असे छोटे छोटे असे हे पॅनकेक सोडून घेतलेले पाहू शकता तुम्ही. आता छान याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही साईडनं शालो फ्राय करून घेऊया. पहा, आपण पलटून घेतलेले आहे, तर पाहू शकता मस्त असा छान कलर आलेला आहे आणि खूप हेल्दी आपला हा नाश्ता जेवण म्हणा, पोटभरीता नाश्ता तयार होतो. आणि खूप साऱ्या भाज्या वगैरे ॲड करून तुम्ही पण खूप हेल्दी असा आपला नाश्ता जेवण तयार होतो. आता याला दोन्ही साईडने छान असं एक 5 मिनिट शालो फ्राय करून घेऊया. आणि कमी गॅसवर करायचं म्हणजे छान असं आतपर्यंत भाजून व्यवस्थित होतं.
आता 5 मिनिटं याला आणखी भाजून घेऊया दोन्ही साईडला. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवण जात नाही, नको वाटते चपाती भाजी खायचा कंटाळा, त्यावेळेला मस्त तुम्ही असं काहीतरी मस्त हेल्दी असा नाश्ता तयार करू शकता. पहा मस्त अगदी छान दिसत आहे, चव पण खूप भारी आहे याची. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा. पहा आपला नाश्ता दोन्ही साईडनं मस्त अगदी छान शालो फ्राय करून झालेला आहे. तुम्हाला असे छोटे छोटे नको असेल तुम्ही एकच मोठं बनवू शकता. मोठ्या साईजमध्ये पण तुम्ही याचं थालीपीठासारखं बनवू शकता. मस्त होते आपला नाश्ता तयार. पहा छान असा तयार झालेला आपला नाश्ता. चला तर काढून घेऊया. पहा तयार झाला आपला छान हेल्दी आणि मस्त चटपटीत असा नाश्ता पाहू शकता. सॉस घेतला सॉस बरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही असंच खाऊ शकता किंवा दह्याबरोबर मस्त लागते. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.